सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
Shrinath महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुरेश सावंत सर, स्वागताध्यक्ष श्री संतोष तांबे सर, सभागृहात उपस्थित असलेले माननीय छाले पाटील सर, माननीय जिल्हे सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर साहित्यिक, सर्व विद्यार्थी, बाळगोपाळ आणि सर्व रसिकजन, सर्वांना सस्नेह नमस्कार. ह्याच्या आधीचं सत्र परिसंवादाचं झालं आणि सर्वांचं ऐकून दोनच वाक्यात त्याचा सार काढायचं झालं तर पैशापेक्षाही जीवनमूल्य श्रेष्ठ आहेत आणि ते वाचन संस्कृतीने मिळतात आणि त्याची जबाबदारी घर आणि स्कूल दोन्हीलाही तेवढंच आहे हे सिद्ध झालं. तर ह्याच विषयाला अनुसरून एक मी कथा सादर करते. कथेचं नाव आहे खरा माणूस. खरं तर विद्यार्थ्यांची संख्या फार रोडावली, त्याच्यामुळं थोडासा नर्वसपणा आला, कारण कथाकथन म्हणले की विद्यार्थी जास्त असतात. चालेल. कथेचं नाव आहे खरा माणूस. अशोक हा अरविंदचा एकुलता एक मुलगा. अशोक हा अरविंदचा एकुलता एक मुलगा, खूप हुशार. पण तो खूप हुशार असल्यामुळे त्याने शिकून खूप मोठा साहेब व्हावं असं अरविंद आणि त्याची पत्नी रमाला वाटायचे. आणि म्हणूनच आपल्याकडून त्याच्या शिक्षणामध्ये कुठलीही कमतरता राहू नये, कुठलीही कसर आपण ठेवू नये, म्हणून त्याने शहरातल्या एका मोठ्या स्कूलमध्ये अशोकला दाखल केलं. अशोक एक रिक्षा चालकाचा मुलगा आणि त्याने एका शहरामध्ये मुलाला शिकायला टाकलं ही गोष्टच गाववाल्यांना रुचली नाही. गावात तो चर्चेचा विषय झाला. काही जणांना आश्चर्य वाटलं, काही जणांना आनंदही झाला आणि काही जणांनी तर टोमणीही मारली. अगदी रमाच्या शेजारच्या बायकाही म्हणाल्या, ये रमा, आणि शहरात पोराला घातलीस म्हण माय, आणि कशाला ये, अगं आतरून पाहून पाय पसराव की माय. लगेच दुसरी म्हणाली, उकळा डोसकत घातलीस की ये, आता घाव बी सोसना झालं आणि बाहेर बी काढायला येईना झालं तर काय करशील हे? परंतु ह्या बोलण्याचा अरविंद आणि रमावर काहीही परिणाम झाला नाही.
तसा अरविंद 2 एकरच जमीन असलेला अगदी छोटासा शेतकरी, परंतु दोघंही नवरा बायको प्रामाणिकपणानं आपल्या शेतामध्ये खूप मेहनत करायचे आणि आपलं वर्षभरातलं धान्य पिकवायचे. नाही म्हणायला मागच्या वर्षी मात्र अरविंदने एक भाडे तत्वावर एक रिक्षा चालवायला घेतली होती आणि त्या रिक्षातूनच तो अशोकला शाळेत नेऊन सोडायचा, घेऊन यायचा आणि उरलेल्या वेळामध्ये गाव ते शहर, शहर ते गाव रिक्षा चालवायचा. रमाच्या आईवडिलाला मात्र खूप आनंदही वाटला, कौतुकही वाटलं की आपलं पोरगं शहरात शिकतंय आणि त्यांनी काही मदत करायची तयारी पण दाखवली. अरविंदलाही आनंद होत होता. अशोक हा चौथी शिकणारा एक 10 वर्षाचा मुलगा. शाळा सुरू होऊन 3-4 महिने झाले होते आणि ह्या वर्षी मात्र त्याला नवीन स्कूल बॅग, नवीन टिफिन, नवीन शूज असं सगळं काही नवीन नवीन पाहिजे होतं. तो स्कूलला जाता जाता एकदा म्हणाला, बाबा ह्या वर्षी ना मला नवीन स्कूल बॅग, नवीन टिफिन बॉक्स, नवीन शूज सगळं काही नवीन नवीन पाहिजे बघा. हो रे, घेऊन देईन बेटा. नाही बाबा, तुम्ही दरवर्षी ना तसंच म्हणता. अरे नाही बेटा, ह्या वर्षी ना नक्की घेऊन देईन. ह्या वर्षी आपल्या शेतातल्या पिकाला शेजारचे काका पाणी देत आहेत, मग खूप छान पीक येईल, 4 पोते जास्तीचे होते आणि मग तुला त्याच्यावर मी तुझं सगळं सामान घेऊन देईन. बघा बाबा, लक्षात ठेवा, अशोक म्हणाला. आणि तो सारखाच तगादा लावायचा, घरात पण बाहेर पण. एके दिवशी घरात पण त्यानं विषय काढला, म्हणाला, बाबा माझे सगळे मित्र नवीन नवीन स्कूल बॅग घेऊन येत आहेत, त्यांचे टिफिन बॉक्ससुद्धा वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या कलरचे खूप छान छान असतात आणि मी मात्र एकच एक तो स्टीलचा डबा जुना घेऊन जात असतो. सगळे मित्र कसे व्हॅनमधून येतात, कारमधून येतात, मोटरसायकलवरून येतात आणि मी मात्र तुमच्या ह्या खट्टारा रिक्षातून जात असतो. मग अरविंदला रमाला वाईट वाटलं. क्षणभर अरविंदला वाटलं की आपण मोठ्या स्कूलमध्ये घालून ह्याला चूक केली की काय, परंतु तो काही बोलला नाही. मग रमानं त्याला जवळ बसवून घेतलं, त्याच्या पाठीवरून हात फिरवला, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. ती म्हणाली, अरे असं इतर लोकांची बरोबरी करू नये, तू पण शिकून खूप मोठा हो, तू पण कार घेऊन फिरशील, परंतु तुला एक सांगते बेटा, माणसानं मनानं मोठं व्हावं. आपल्या आहे त्या परिस्थितीची आपल्याला कधीही लाज वाटून घेऊ नये.
माणसाजवळ माणुसकी असावी, भूतदया असावी, आपल्या प्रामाणिकपणानं कष्ट करण्याची तयारी असावी. अशोक लक्ष देऊन ऐकत होता. तो म्हणाला, माणुसकी म्हणजे काय गाई? अरे माणुसकी म्हणजे आपल्या स्वतःपेक्षाही दुसऱ्याचा विचार करणे, त्याच्या संकटात त्याला मदत करणे, कुणी उपाशी असेल तर आपल्या घासातला घास त्याला देणे, ह्याला माणुसकी म्हणायची. प्राणीमात्रावर दया करायची, त्याला त्रास नाही द्यायचा, ह्याला भूतदया म्हणायची. अशीच माणसं खरे श्रीमंत असतात मनाने आणि खरे माणूस असतात, ते देवालाही आवडतात, माणसांनाही आवडतात. अशोकनं सगळं ऐकून घेतलं आणि तो रोज स्कूलला जायचा यायचा, परंतु त्यांना स्कूलच्या आत गेटपर्यंत कधी अरविंदला येऊ दिलं नाही. अगदी गेट दिसतात तो म्हणायचा, बाबा बाबा इथंच थांबा पटकन तुम्ही रिक्षा, माझं मी जातो स्कूलला. अशोक उतरायचा, स्कूलला जायचा. अरविंदला थोडंसं वाईट वाटायचं, पण तो काही बोलायचा नाही. असेच आणखीन 2 महिने गेले, 2-3 महिने. खरीपाची रास झाली, उडीद, मूग, सोयाबीन, थोडंफार हायब्रीड असं सगळं काही निघालं. परंतु आयत्या वेळी शेजाऱ्यानं दगा दिला, पाणी तोडलं आणि यायचं ते 4 पोते कमीच आले. परंतु नाराज न होता आहे ते धान्याची रास करून पोते घरी आणले. मग आपलं वर्षभरासाठीचं धान्य काढून ठेवून राहिलेल्या धान्याचे काही अर्धे अर्धे पोत्याचे चुंगडे केले आणि तो बाजारला जायची तयारी करू लागला. तो बाजारला जाणार म्हणताच अशोकही मागे लागला, बाबा बाबा मी पण येणार हा बाजारला. अरे नको, वेळ लागतो तिथे, तू कंटाळून जाशील. नाही बाबा, मला पण यायचंच आहे. मग रमानं दोघाही बापलोकाचा डबा तयार केला, भाजी भाकरी लोणचं ठेचा असं सगळं डब्यात भरलं, ते अरविंदच्या हाती दिलं आणि ती म्हणाली, अशोकचं सगळं सामान तर घ्यायचंच आहे, ते घेतालच, परंतु तुम्हाला एक सांगते, तुमच्यासाठी कपडे घेऊन या, तुमचा ड्रेस एकच आहे हो, रिक्षेवाचा ड्रेस घालून वर्षभर फिरत आहात, म्हणून तुमच्यासाठी ड्रेस घ्या, मग किराणा घ्या महिनाभराचा. अरविंद म्हणाला, नाही ग म्हणला, तुझे साड्या घेऊन वर्ष होत आलं, फाटून जायची वेळ आली आणि जास्तच फाटल्या तर मग मी कुठून आणणार, आणि तुला माहीत आहे मी उधार पाधार पण जास्त करत नाही. ती म्हणाली, नाही हो, मी तर घर ते शेत, शेत ते घर, मी कुठे जात असते बाहेर, पण तुम्हाला गावात जावं लागतंय, शहरात जावं लागतंय, तुम्हीच आणा तुमच्यासाठी.
अरविंद म्हणाल, ठीक आहे, बघू पैसे येतील तसं करेन, असा विचार केला. पोते सगळे रिक्षात भरले आणि अशोकला सांगितलं, बैस रिक्षात जाऊन. अशोक रिक्षात बसला आणि रिक्षा शहराकडे निघाला. तसा अशोक रोजच स्कूलला शहरात जायचा, परंतु गाव ते स्कूल आणि स्कूल ते गाव, खरं आतून शहर त्यानं कधी पाहिलंच नव्हतं आणि त्याला आज ते बघायला मिळणार होतं, म्हणून तो खूप आनंदात होता. त्याची नजर चहूकडे भिरभिरत होती. मोठे मोठे इमारती, मोठे मोठे दुकान, हॉटेल्स मोठे मोठे, जाहिरातीचे, पिक्चरच्या पोस्टर्स, हे सगळं पाहून तो खूप खुश होत होता. बघता बघता रिक्षा आडतीवर आली. एका ठिकाणी रिक्षा थांबवून अरविंदनं 4-5 ठिकाणी आडतदारांना भाव विचारला, पण जवळपास सगळीकडे सारखाच भाव होता. मग आपल्या सोयीप्रमाणे एका ठिकाणी रिक्षा थांबवून त्यानं पोते तिथं उतरवले आणि तो म्हणाला, अशोक तुला काही खाऊन घ्यायचं का बेटा, जेवण करून घेतो का? अशोक म्हणतो, नाही बाबा, रोज तर मी आईनं दिलेलं भाजी भाकरीचा डबा खात असतो, आज शहरात आलोय तर काहीतरी नवीन खाऊया ना. अरविंदनं त्याचा हात पकडला आणि दोघंही आडत लाईनच्या बाहेर आले. जवळच पाणीपुरीचा एक गाडा, पावभाजीचा एक गाडा असा लागलेला होता. अरविंदनं पाणीपुरी पावभाजी सगळं त्याला खाऊ घातलं. तो म्हणाला, बाबा तुम्ही पण घ्या ना खाऊन, छान आहे. नको रे, मी ना आरतीवर गेले की जेवणच करून घेईन, पण आता ना मला चहा घ्या वाटतंय बाबा, चल चहा मिळतोय का पाहूया. दोघे जण थोडं पुढे गेले. जवळच एक टपरी दिसली, एक दोन माणसे चहा घेत होते. अरविंदनं चहा मागवला. जवळच एक भिकारी पण अगदी त्या चहावाल्याच्या जवळ जाऊन गयावया करत होता. एक कप चहा दे ना बाबा, पोटात काही नाही, दे ना जमत असेल तर. परंतु त्याच्याकडे त्याचं लक्षच नव्हतं. त्यानं कप भरून अरविंदच्या हाती दिला, परंतु अरविंदच्या मात्र घसाखाली चहा जाईना झाला. त्याने एक रिकामा कप मागून घेतला आणि आपल्या चहातला अर्धा चहा त्या कपात घालून त्या भिकाऱ्याला दिला. मग पैसे दिले आणि दोघे जण पुन्हा आडतीवर आले. मोठ्या मोठ्या राशी असल्यामुळे ह्याच्या चिल्लर थोड्याशा राशीला काही आडतदार बघत नव्हता. 2-3 तास गेले असेल. त्या मध्यंतरीच्या वेळामध्ये दोघाही बापलेकाने जेवण करून घेतलं.
मग एकदाचे माफ झालं, पण अपेक्षेपेक्षा पैसाही कमीच आला. पैसे घेऊन रिक्षा पुन्हा बाजाराकडे वळली. तसा अरविंदला बाजारलाही नवीन नव्हती, तो नेहमीच गाव शहरात येत होता त्याच्यामुळं. मग एक एक दुकान बघत बघत अरविंद रिक्षा पुढे पुढे जात होता. एका ठिकाणी लटकवलेल्या बॅग दिसतात. अशोक पुन्हा ओरडला, बाबा बाबा ते बघा, ते तिकडे तिकडे बघा, किती सुंदर सुंदर बॅग लागलेले आहेत. अरविंदनं रिक्षा त्या दुकानाजवळ नेली. दोघंही दुकानात गेले. त्याच्या आवडीची सुंदर अशा छान कलरची एक स्कूल बॅग त्याला घेऊन दिली. पुन्हा दोघं चप्पलच्या दुकानात गेले, शूज घेतलं, सॉक्स घेतले. नंतर भांड्याच्या दुकानात गेले. एक छान चौकोनी आकाराची नेव्ही ब्लू कलरची सुंदर असा टिफिन बॉक्सही घेतला. अशोक खुश झाला. परंतु ह्या सगळ्या वाढलेल्या किमतीमुळं अरविंदचं मात्र गणित बिघडलं. त्याला आता कपडे घ्यायसाठी पैसे पुरे व्हायचे नाहीत असं वाटायला लागलं. की म्हणून तो घेऊही शकणार नव्हता. मग त्यानं विचार केला, महिनाभराचा किराणाच भरूया. त्याने महिनाभराचा किराणा भरला, तो रिक्षात ठेवला आणि तो म्हणाला, चल बेटा आता गावाकडे निघूया, बराच वेळ झालाय, रात्र पण होत आली, दिवे लागण झाली. अशोक म्हणाले, पण बाबा तुमचा ड्रेस, आईची साडी हे तर अजून काही घेतलंच नाही ना? नाही रे, ते आता शक्य होणार नाही, ते पुढच्या आपण राशीवर बघूया. अशोकला थोडंसं वाईट वाटलं, पण बाबांना सांगितलं रिक्षात बैस म्हणून. तो रिक्षात जाऊन बसला. रिक्षा पुन्हा गावाकडे निघाली. ह्या वेळेपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा लाईट लागलेली होती. अनेक उंच उंच इमारतीवर लाईटच्या माळा लागलेल्या होत्या. दुकानात मोठे मोठे लाईट लागलेले होते. अगदी सगळं शहर उजळून गेलं होतं रोषणाईनं. आणि अशोकला खूप आनंद होत होता. असंच तो भिरभिर इकडं बघ तिकडं बघ करत करत निघाला होता. रस्त्यावरून ही जुई जुई करत गाड्या लाईट लावून पळत होत्या आणि रिक्षाही आपल्या गतीनं हळूहळू पुढे चालला होता. थोडंसं पुढे जाताच एका बंद दुकानाच्या पुढे एक माणूस झोपलेला अशोकला दिसला. तो पुन्हा ओरडला, बाबा बाबा तो बघा, तो सकाळचा माणूस कसा पाय दुमडून झोपलेला आहे, बघा बरं. अरविंदनं रिक्षा त्या कडेला नेली, उभं केली, खाली उतरून पाहिलं, तो सकाळचा भिकारी पाय दुमडून अगदी पोटात घेऊन झोपला होता. थंडीनं कुडकुडत होता. त्याच्या अंगावर फक्त फाटकं बनियन होतं.
अतिशय म्हणजे त्याचा हा शरीराचं एक सांगाडा झालेला होता हाडाचा. कित्येक दिवसात त्याच्या पोटात काही नसावं असं वाटत होतं. अरविंदला वाईट वाटलं. तो रिक्षात बसला आणि पुन्हा रिक्षा शहराकडे निघाली. रिक्षा बाजारात आणली. हातानंच अशोकला म्हटला, थांब तू, रिक्षातच बसून राहा, अशी खून केली आणि तो दुकानात एका गेला. त्याने एक छान जाड अशी चादर खरेदी केली आणि पुन्हा रिक्षा त्या भिकाऱ्यापर्यंत आला. त्याने ती चादर काढली, भिकाऱ्याच्या अंगावर पांघरून घातली आणि आपण महिनाभराच्या आणलेल्या सामानातून 2 बिस्किटचे पुडे काढले आणि त्याच्या चादरीमध्ये अशा रीतीनं ठेवले की तो जागा झाला तर त्याच्या हाताला ते बिस्किटचे पुडे लागतील असं ठेवून पुन्हा रिक्षा घराकडे निघाली. मध्यंतरीच्या काळात 1-2 महिन्याचा कालावधी गेला आणि स्कूलमध्ये एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. अनेक विषयावर कार्यक्रमा म्हणल्यानंतर अनेकांनी भाग घेतला विद्यार्थ्यांनी आणि एक नवीन उपक्रम म्हणून एक असं स्पर्धा ठेवली, वक्तृत्व स्पर्धा, आणि ज्याच्यामध्ये विषयच दिला की आत्तापर्यंत तुम्ही बघितलेलं अशी एखाद्या व्यक्तीवर तुम्ही भाष्य करा की जे तुम्हाला हिरो वाटतात, तुम्हाला त्यांच्याविषयी आदर वाटतोय, आदर्श वाटतात. ह्या मागचा हेतू शिक्षकांचा असा होता की हे मोबाईलच्या दुनियेमध्ये जवळपास सगळेच विद्यार्थी मोबाईलशिवाय राहतच नाहीत, हरवून गेलेलं आहे बालपण त्यांचं. तर ते आजच्या पिढीला ह्या वेळेस काय विचार करत असतील, त्यांच्या विचाराची दिशा काय आहे किंवा काय असावी आपण ठरवायचं, तर ते काय विचार करतात हे जाणून घ्यायचं म्हणून त्यांनी हा विषय दिलेला होता. आणि त्याच्यामध्ये चौथी ते सातवीपर्यंतच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी भाग घेतला. सगळ्यांचं झालं, कुणी काही कुणी काही सांगितलं. अनेक जण ते रील्स करणारे हिरो म्हणले, पिक्चरमधल्या हिरोना प्राधान्य दिलं, काही जणांनी कोरोना काळातल्या डॉक्टरचं नाव घेतलं जे माहितीतले आहे. आणि मग शेवटी अशोकचा नंबर आला. त्याने स्टेजवर गेला, सर्वांना नमस्कार केला आणि तो म्हणाला की माझे बाबा माझ्या दृष्टीनं खरे हिरो आहेत, कारण त्यांच्याजवळ खरी माणुसकी आहे. जे हजारो त्या रस्त्यावरून माणसं जात होते, येत होते, पण कुणाचंही लक्ष गेलं नाही, तिकडे माझ्या बाबाचं लक्ष गेलं. आणि त्या भिकाऱ्याची त्याने कथा सांगितली की असं असंच घडलं आणि माझ्या बाबांजवळ स्वतःला घ्यायला पैसे नव्हते, पण त्या आहेत त्या पैशातून त्यांनी चादर खरेदी करून त्या भिकाऱ्याला पांघरू घातली. म्हणून माझे बाबा मनानं श्रीमंत आहेत, ते खरे माणूस आहेत. आणि रिक्षा चालवतात ते, त्यांच्याजवळ जास्त पैसे पण नसतात, पण ते खरे श्रीमंत आहेत, म्हणून खरे माणुसकी आहे, म्हणून मला त्यांच्याविषयी आदर वाटतो आणि तेच माझ्या जीवनाचे खरे हिरो आहेत असं म्हणतात. प्राचार्यासहित सर्वजण उठून टाळ्या वाजवू लागले आणि स्कूलच्या बाहेर उभ्या असलेल्या अरविंदच्या मन आनंदाने आणि समाधानाने इतकं भरून आलं की त्याला वाटायला लागलं, आपला मुलगा आजच खरा मोठा झाला, आजच खरा मोठा झाला. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.